या ठिकाणी केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं.
बिलकुल, गोपालनगर अंडरपास, अकोली अंडरपास, बडनेराचे फ्लायओव्हरचे कामं, अनेक कामं जवळपास नवनीत राणा खासदार असताना 2000 कोटीपेक्षा जास्त मोठे रेल्वेचे काम मंजूर करून आणले. त्यापैकी 10 ते 15 अंडरपास मंजूर करून आणले. आणि आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्या शुभ हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. आम्ही सगळे या उद्घाटनामध्ये गोपालनगर अंडरपासमध्येच या ठिकाणी उभं राहून त्या उद्घाटनाच्या पूर्ण कार्यक्रमात सहभाग घेतला. वारंवार एक आमदार म्हणून मी याचा पाठपुरावा केला. या कार्यक्रमाला उपस्थित भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष नितीनभाऊ धांडे या ठिकाणी उपस्थित होते. भाजपचे नेते सुनीलभाऊ काळे या ठिकाणी उपस्थित होते. युवासेना पार्टीच्या नगरसेविका स्मृतीताई ढोकेताई उपस्थित होत्या. त्या ठिकाणी वंदनाताई हरणे या भाजपच्या नगरसेविका उपस्थित होत्या. डॉक्टर तायडे साहेब उपस्थित होते. त्याचप्रमाणे आमचे मंगेशभाऊ, भाजपचे मंगेशभाऊ खोंडे उपस्थित होते. खोंडे, त्यानंतर लकरेजी आहे, निंबाळकरजी आहे, अनेक या ठिकाणी शर्मा साहेब आहे, अनेक या ठिकाणी उपस्थित सगळे भाजप आणि युवासेना पार्टीचे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत ऑनलाईन पद्धतीनं गडकरी साहेबांनी उद्घाटन केलं. त्याबद्दल गडकरी साहेबांचे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार व्यक्त करतो. आणि मला असं वाटते की ज्या पद्धतीनं राजकमल चौकासाठी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी 3 दिवसाआधी झालेल्या मीटिंगमध्ये 17 कोटी रुपये जे अमाऊंट दिलं, त्या अमाऊंट दिल्याबद्दल राजकमल चौकाचा ब्रिजचाही प्रश्न सुटलेला आहे. लवकरच त्याचं कामसुद्धा सुरू होणार आहे. म्हणून आज सरकारचं कामामध्ये, विकास कामामध्ये प्राधान्य आणि त्या प्रत्येक कामाला आमदार म्हणून मी पाठपुरावा करतो. तर मला असं वाटतं की राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं अमरावतीकडे खूप लक्ष आहे. प्रचंड ताकदीनं अमरावती जिल्ह्याचा विकास होत आहे. प्रचंड ताकदीनं अमरावती शहराचा विकास होत आहे. अमरावती महानगरपालिका भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्यानंतर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीसोबत युवासेना पार्टीसुद्धा आहे, एकनाथ शिंदेंची सेनासुद्धा आहे आणि भारतीय जनता पार्टीचाच महापौर त्या ठिकाणी आम्ही सगळे मिळून बनवणार आहे. त्या ठिकाणी 500 कोटी रुपये त्या ठिकाणी मुख्यमंत्री महानगरपालिकेच्या विकासासाठी देणार. वनिताताई तायडे या ठिकाणी, घोडेश्वर ताई आहे, शैलेंजी कस्तुरीजी आहे, छोटे किरणजी उपस्थित आहे, गौरव गौडी आहे, मुकेश गिरी आहे, जितू मोटवानीजी आहे, उदय पर्वतकरजी आहे, गजाननजी बोंडे या ठिकाणी उपस्थित आहे, रऊफ पटेल आहे, अंकुश पकडे आहे, समाधान वानखडे आहे आणि काही सुटले असेल तर शुभन उंबरकर जबाबदार आहे.
खर्च 35 कोटी आहे, बडनेरा 26 करोड आणि धामणगाव 9 करोड. आणि या भुयारी मार्गामध्ये सुद्धा जलरोधक तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यात आलेला आहे. यानंतर परभणी शहरातील युनिव्हर्सिटी रोड येथील रेल्वे फाटक
या ठिकाणी उद्घाटन झालं गडकरी साहेबांच्या वतीने मी जाहीर करतो.
परभणी ते हिंगोली रोड.
या ठिकाणी आज सगळ्यांची नावं याच्यासाठी घेतले, काही प्रत्यक्ष प्रत्यक्ष सगळ्यांचं खूप सहकार्य झालं, कोणीचं नाव सुटलं असेल पण या कामासाठी सगळ्यांचं तुमचं सहकार्य लाभलं, त्यामुळे हे काम होऊ शकलं. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करील, सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करील की तुम्ही सगळे जर सोबत नसते तर कदाचित हे काम झालं नसतं. म्हणून महानगरपालिकेचे अधिकारी असू द्या, रेल विभागाचे अधिकारी असू द्या की MSIDC डिपार्टमेंटचे अधिकारी असू द्या, मी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करील. आणि या ठिकाणी आज तुम्हाला माहीत आहे की नवनीत राणा खासदार असताना 2000 कोटी रुपये अंडरपाससाठी आपण आणले. 2000 कोटी रुपये या ठिकाणी जर तुम्हाला सांगितलं की आपला राजापेठचा फ्लायओव्हर असू द्या, राजापेठचा अंडरपास, गोपालनगरचा अंडरपास, यातील फूट ब्रिजसाठी सुद्धा आपण 5 कोटी रुपयाची मागणी या ठिकाणी मनपा आयुक्त मॅडमनी प्रस्ताव तयार केलेला आहे आणि मुख्यमंत्र्याकडनं फ्रूट ब्रिजसुद्धा या ठिकाणी झाला पाहिजे. फूट ब्रिज जर झाला तर लहान जे मुलं आहे शाळेमध्ये जाणारे ते सुद्धा वरतून ते चालत जाता येईल. ज्या लोकांना चालत जाता येईल त्यांच्यासाठी ब्रिज ओव्हरब्रिज जर असला वॉकेबल तर तो सगळ्यांच्या कामात येईल. तो सुद्धा आपण मुख्यमंत्र्याकडनं इथून मंजूर करून घेत आहे, जेणेकरून ते एक चांगलं काम या ठिकाणी होईल. पण या अंडरपासबद्दल आपल्याला पार्श्वभूमी सगळ्यांना माहीत आहे. हा अंडरपास व्हायच्या आधी फ्लायओव्हर होणार होता आणि फ्लायओव्हर झाल्यामुळं या ठिकाणी अनेकांचे आजूबाजूचे घरं आणि दुकानं त्याच्यामध्ये कटणार होते. सुनीलभाऊ काळेंना माहीत आहे. त्या ठिकाणी नितीनभाऊ जेव्हा असा प्रस्ताव मंजूर झाला की हा फ्लायओव्हर झाला पाहिजे राजापेठसारखा, तर त्या ठिकाणी अनेकांची सगळ्यांची भावना दुखवली होती, सगळ्यांचा विरोध चालू होता. आणि तेव्हा जेव्हा आम्ही स्पॉटवर आलो, ढोकेताईसुद्धा होत्या, सुनीलभाऊ काळे होते, डॉक्टर तायडे साहेब होते, खुंडे साहेब होते, सगळे हरणेताई सगळे होते. पण त्या ठिकाणी जेव्हा वस्तुस्थिती पाहिली तर जवळपास या रोडचे अर्धे अर्धे घरं जाणार होते त्याच्यामध्ये फ्लायओव्हरमध्ये. आणि मोठ्या प्रमाणात जेव्हा फ्लायओव्हर वरतून जाते, खालचे सगळे धंदे खतम होऊन जाते. खाली कोणी धंदा करू शकत नाही, कोणाला दुकान चालत नाही. आज अमरावती शहरामध्ये अनेक फ्लायओव्हर बनवले आपण, पण ते बनवणं गरजेचं होतं, ते काळाची गरज आहे. पण या ठिकाणी मार्ग निघू शकत होता म्हणून तो फ्लायओव्हर आपण कॅन्सल केला आणि त्या ठिकाणी अंडरपास मंजूर करून आणला. फक्त लोकांच्या समस्या ऐकून लोकांना त्रास झाला नाही पाहिजे, त्यांचे घरं गेले नाही पाहिजे, दुकानं गेले नाही पाहिजे, म्हणून 4 वेळा दिल्लीला जाऊन हा प्लान आपण चेंज करून घेतला रेल मंत्र्याकडनं, वारंवार मंत्रालयामध्ये मिटिंग घेतल्या आणि त्यानंतर अंडरपास हे मंजूर केलं.
आणि मला त्यांनी आपल्या कॅबिनमध्ये बोलवून आणि महारेल्वेचे सगळे लोक आणि आमचे सगळे इंजिनियर यांची एक संयुक्त बैठक घेऊन याबद्दलचं प्लॅनिंग केलं. लहान लहान प्लॅनिंग कसं करावं हे शिकावं तर रविभाऊंकडून.
नागरिकांच्या अडचणी कशा सोडवाव्या हे शिकावं तर रविभाऊकडून. प्रत्येक नागरिकांच्या अडचणी समजून घेण्याकरता ज्या पद्धतीने काम करण्याचं काम त्यांनी केलं, म्हणूनच एवढं बहुमत ज्या पद्धतीने आपण लोकांनी दिलं, जवळजवळ 1,30,000 मतं त्यांना मिळाले आणि 70,000 मतांनी प्रचंड बहुमतांनी आपण निवडून दिलं.
माननीय महसूल मंत्री आणि नागपूर व अमरावतीचे पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळेजी यांचाही स्वागत श्री राजेश कुमार जयस्वालजी करतील. यानंतर मी श्री अभिजीत चौधरीजी यांना विनंती करते की त्यांनी माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री शिवेंद्र राजे भोसलेजी यांचं स्वागत करावं. NIT commissioner C. त्यानंतर स्वागत माननीय आमदार कृष्णा भाऊ खोपडेजी, या क्षेत्रातील आमदार माननीय आमदार मोहन भाऊ उड्डाणपूल असं नाव दिलंय. हरिहर मंदिराला तीर्थस्थानाचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर हरिहर मंदिर समितीचे अध्यक्ष अर्जुन वैरागडे तसेच गोपाल कळमकरजी आणि पदाधिकारी यांनाही मी मंचावर आमंत्रित करते, त्यांनी साहेबांचं स्वागत करावं.
माजी आमदार अनिल सोले, महापौर, माजी महापौर दयाशंकर के स्वागत में माजी महापौर दयाशंकर तिवारी, माजी आमदार.
सोबतच सुनील भाऊ काळे सुद्धा हे स्वागत करण्यासाठी समोर येतील.
विविध शासकीय विभागांच्या अधिकाऱ्यांचा, नागरिक बंधू भगिनींचा मनपूर्वक स्वागत. आपण मान्यवरांचं स्वागत करूया.
यानंतर सन्माननीय नितीनजी धांडे,
श्री राजेश कुमार जयस्वालजी यांना स्वागत भाषण.
यानंतर सन्माननीय सुनील भाऊ काळे यांच्या स्वागतासाठी सन्माननीय भारतीताई गुहे यांना विनंती आहे की आपण कृपया मंचावर यावं. ज्योतिताई
कॉर्पोरेशनच्या वतीने या ठिकाणी एक मोठा सगळ्यांच्या डोळ्यामधलं एक स्वप्न, सगळ्यांनी अनेक दिवसापासून अनेकांच्या मनामध्ये होतं, कधी हा अंडरपास चालू होते आणि कधी आपण या अंडरपासमधनं आपल्या रोजच्या दैनिक रोजचे कामं कसे करू, या पद्धतीनं आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी याचं लोकार्पण देशाचे केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब या ठिकाणी याचं उद्घाटन करणार आहे. राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, पण अचानक आता इलेक्शन कमिशनरचा प्रोग्राम आलेला आहे आणि आचारसंहितासुद्धा लागणार आहे, म्हणून ते पुण्याच्या उद्घाटनाला निघून गेले. पण त्यांचंसुद्धा मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करील की या ठिकाणी त्यांनी आम्हाला या ठिकाणी हा अंडरपास उपलब्ध करून दिला. त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचे मी धन्यवाद मानील. त्याचप्रमाणे तुमच्या सगळ्यांच्या माजी खासदार नवनीत राणांचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करेन की त्यांच्या काळामध्ये त्यांनी हा अंडरपास मंजूर केला होता आणि त्या आज खासदार नाही आहे, पण या ठिकाणी आमचे राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे साहेब हे खासदाराच्या रूपामध्ये या ठिकाणी आहेत, त्यांचे मी आभार व्यक्त करील. आणि या ठिकाणी ज्यांनी खूप आपल्या केलं त्याबद्दल डॉक्टर साहेबांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करील. या ठिकाणी आमचे मंगेश भाऊ खोंडे ते सुद्धा सातत्याने या ठिकाणी पाठपुरावा, त्यांचंसुद्धा या ठिकाणी सहकार्य मिळालं, त्यांचेसुद्धा या ठिकाणी मनापासून धन्यवाद. या ठिकाणी त्याचबरोबर महानगरपालिका युवासेना पार्टीचे या ठिकाणी सचिन भाऊ भेंडे उपस्थित आहे, त्यांनीसुद्धा वेळोवेळी या कामासाठी महानगरपालिकेमध्ये आणि महारेलकडे त्या त्या ठिकाणी पाठपुरावा केला, म्हणून सचिन भेंडेचे सुद्धा मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करील. त्याचप्रमाणे इथे उपस्थित हरीश चरपे काका आहे, भारतीय जनता पार्टीच्या महिला अध्यक्षा सुधाताई तिवारी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही काम या ठिकाणी उपस्थित वंदनाताई या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंसुद्धा या ठिकाणी स्वागत करील. हो, क्या हुआ? हो गया ना, कोई बात नहीं, डिस्टर्ब कर दिया तुमने, वो तो चलते रहेंगे यार. जिल्हा अध्यक्ष आदरणीय नवलेताई या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंसुद्धा या ठिकाणी स्वागत करील. कमल किशोर मालानी काका उपस्थित आहे, त्याचप्रमाणे मोनाताई हिंगासपुरे उपस्थित आहे, विलासभाऊ वाडेकर आहे, शेंडे साहेब आहे, नानाभाऊ आमले जे प्रवक्ते आहे युवासेना पार्टीचे ते उपस्थित आहे. त्याचप्रमाणे किरणभाऊ अंबाळकर ज्यांनी महिलांसोबत या ठिकाणी माझं स्वागत केलं त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करील. या ठिकाणी नंदकिशोरजी आमचे ज्येष्ठ युवासेना पार्टीचे मार्गदर्शक नंदेशजी अंबाळकरजी उपस्थित आहे, बाळूभाऊ इंगोले आहे, विनोदभाऊ गुहे आहे, नानाभाऊ सावरकर आहे, छोटे किरणभाऊ अंबाळकर आहे. या ठिकाणी.